फास्टॅगचा 3000 रुपयांचा नवा वार्षिक पास आलाय, पण थांबा, आधी नीट समजून घ्या. हा पास फक्त आणि फक्त राष्ट्रीय महामार्ग, नॅशनल हायवेज आणि NHAI अर्थात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या ताब्यात असलेल्या एक्सप्रेसवेवरच चालणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील अटल सेतू असो, जो MMRDAच्या अखत्यारीत आहे, किंवा समृद्धी महामार्ग जो MSRDC म्हणजे राज्य महामार्ग विकास महामंडळाच्या ताब्यात आहे, इथे या पासचा काहीच उपयोग नाही. इतकंच नव्हे तर राज्य सरकारच्या इतर टोल रस्त्यांवर किंवा खाजगी कंपन्यांच्या टोल नाक्यांवरही हा पास चालणार नाही. म्हणूनच जर तुम्ही दररोज अटल सेतू, समृद्धी महामार्ग किंवा राज्य महामार्ग वापरत असाल तर फास्टॅगचा हा 3000 रुपयांचा पास तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार नाही. हा पास फक्त NHAIच्या राष्ट्रीय महामार्गांवर वारंवार प्रवास करणाऱ्यांसाठी खऱ्या अर्थानं कामाचा आहे. म्हणजे पैसे खर्च करण्यापूर्वी तुमचा प्रवासाचा मार्ग नक्की तपासा, नाहीतर उगाच नुकसान होऊ शकतं.